नमस्कार, GI NEWS चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. बालगोपालांनी राधाकृष्णाच्या वेशभूषेत साजरा केला श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव. ज्ञानज्योती कॉन्व्हेंट व निर्मल शाळेत पार पडला दहीहंडीचा उपक्रम. उमरेड शहरातील नामांकित आर्थिक दुर्बल घटकातील मुलांना शालेय शिक्षण देणाऱ्या ज्ञानज्योती कॉन्व्हेंट व निर्मल शाळेत आज श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव बालगोपालांच्या नेतृत्वात पार पडला. यावेळी वर्ग नर्सरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी राधाकृष्णाच्या वेशभूषेमध्ये शाळेत पोहोचल्या होत्या. अनेक विद्यार्थी श्रीकृष्णाच्या वेशभूषेमध्ये हुबेहूब धारण करून आले होते. विशेषतः यात पालकांचाही मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग दिसून आला. प्रत्येक पालकाने आपल्या मुलांना नटून थटून या उपक्रमामध्ये पुढाकार घेण्यासाठी प्रोत्साहन दिले होते. या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या उत्सवातील आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरली ती आशरा शेख. ही चिमुकली मोठ्या थाटामाटामध्ये राधा बनून शाळेमध्ये उपक्रमात अग्रेसर राहिली. आज शाळेच्या प्रांगणात दहीहंडी प्रतियोगितेचेही आयोजन करण्यात आले होते. यात श्लोक बाळबुदे या चिमुकल्या विद्यार्थ्याने एकावर एक रचलेल्या थरावर उभा राहून दहीहंडी फोडली. हाती घोडा पालखी जय कन्हैया लाल की या जयघोषाने शालेय परिसर दुमदुमून गेला होता. संपूर्ण नियोजन शालेय शिक्षकांनी अगदी शिस्तबद्ध पद्धतीने केले होते. सुंदर सजावटीतून आजचा उत्सव हा अविस्मरणीय ठरल्याचे चित्र पुढे येत होते. दहीकाल्याने याची सांगता करताना बालगोपालांनी काल्यावर मात्र चांगलाच ताव मारला होता आणि थेट गाण्यांच्या धूनवर नाचत हा आनंदोत्सव साजरा झाला. सर्वत्र परिसरामध्ये या उपक्रमाची चर्चा सुरू होती हे विशेष. आपण पाहत होते जी news. आपल्यासोबत एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.